गेल्या वर्षीच्या त्या बारीक बिटकी अशी भेटलेली पंचवीस एक.
तर मित्रांनो एवढी भेटलेत, एक एक सोडून आपण माती काढून घेऊया, सुकायला. नमस्कार मित्रांनो, तर एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आजचे व्हिडिओ असे आहे की आपल्या थंबनेल आणि टायटलवरून तर समजलाच असाल आधीच, आणि खूप दिवसानंतर आपला हा ब्लॉग आहे. तर काही कारणानिमित्ताने ब्लॉग थोडा बंद होता, तर आज हा ब्लॉग आपण आजपासून सुरू करत आहोत. तर आज काटकं नवे करायचे आहेत, म्हणजेच जमिनीतून बाहेर काढायचे आहेत आणि पप्पा गेलेत तिकडं. तर आपण व्हिडिओला सुरू करण्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणे मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत आहे त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला इकडे बघा, आमची आमचं घर आहे इथे आणि वाड्याच्या इथे वाड्याच्या इथे पप्पा काढतायत. बघू आज किती भेटतात ते आपल्याला. गेल्या वर्षी काढणार होतो व्हिडिओ, पण नाही काढायला भेटली. हा इथे वाडा आहे, तिथेच आम्ही लावलेत कांदे आणि काटकाना. तर हा वाडा आहे आमचा, आतमध्ये बैल आहेत, नंतर काढतो. दुसरी लावलेली आहे का नाही कुठं भेटतील ना याच्यात?
काय माहिती यंदा पाऊस भारी तर काय सांगता येत नाही. पाऊस भारी झाला जर असा गेल्या वर्षी तर
तर बघूया किती भेटतात आपल्याला काटकाना. वही पण उकरायची आहे की कांद्याची उद्या?
नंतर उकू
कांद्याची उद्या दोन तीन किलो तरी भेटली पाहिजेत, नाही
काय माहीत.
तरी बघा ही वेल आहे, या वेलीला आहेत खाली. ही व्हिडिओ आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा इथं उकरायचं आहे कुदल्याने आणि बघूया किती भेटतात ते. हे बघा, हे असं ह्याच्या ह्याला असतो झाड आहे बघा, झाड म्हणजे वेल आहे. बघूया आता किती भेटतात ते. तर खादायला सुरुवात झाली, बघू किती भेटतात ती. चार पाच किलो तरी भेटली पाहिजेत. भेटतील काय का काहीच नाही.
व्ह्यू बघा एक नंबर. इथे शेवग्याचं झाड आहे. हा बारीक, पहिलाच बारीक. मला वाटतं झालं नाहीत वाटतं अजून. हां मग
आता होतं. अरे पाऊस भारी झाला किंवा नाही होईल ना.
नाही होईत.
गेल्या वर्षी असेच किती वीस वीस भेटले फक्त कांद्या, अशा बारीक वीस फक्त, वीस फक्त कांद्या.
मच्छरला काय झालं?
या वर्षी पाऊस काय मरस्त पडला.
हाय हाय दिसतोय एक, बारकाच आहेत. अच्छा पण बारीक, पहिल्यासारखे येतच नाहीत. पहिलं कसलं हे भेटायचं. हे बियाला ठेवणार हो काय?
काय करायचं बी कुसवायचं कोण करते आता.
होईत नाही ते काय. पाऊस भारी झाला की भेटत नाहीत.
पाऊस भारी झाला तर नाही होईल.
हे बघा, नाही ना. छे मित्रांनो, पाऊस जास्त झाला यावर्षी, त्यामुळे बारीक बारीक भेटतायत. पुढं नसते मोठं झालं,
आता कुठं होतील पुढं झाला त्यांचा आकार. लोका दिवाळीच्या अगोदरच उक करतात वली आता विकाया.
आपल्याला खाया भेटत नाही. काय एवढं करून मग. पहिल्या वरच्या घरात मस्त व्हायचं, खराब झालं ते. ह्या जुन्या असतील मला वाटतं. हा बघा, हा मोठा आहे. अशी नको, अशी नाही, अशी तरी दहा पंधरा भेटली तरी भरपूर आहेत.
माती काढ.
मित्रांनो हा बघा केवढा आहे. या कुठला लागला का काय? नाही, इकडं काय जास्त आहे, भरणी नव्हती म्हणून काय हो. अशी नको, हा काहीतरी लावल्यासारखी खायला भेटाय. पहिल्यासारखी आता भेटतच नाहीत. वरच्या घरात काय, जुन्या घराच्या तिकडं लय भारी आहे तिथं.
पाऊस भारी पाऊस हा.
तेव्हा नव्हता भारी लागत पाऊस. तर थोडीशी भेटलेत. नवा नवा कराय खेळात विकत भेटतात पण काय.
बघूया. मच्छर बघा काय मित्रांनो, एवढे भेटलेत. एक एक सोडून आपण माती काढून घेऊया. सुकायला लागतात नाही, रताली लावली असती तर बरं आला असतं. मग
रताळी भरपूर भाजली असते ना ते वाली गेल्या गेल्या वर्षी नाही वाजली रताळी वीस एक
तुम्हाला हे करा नको. मग इथे श फाट पाठचा हा साईडला इकडं होता तो रिकामाच राहिला.
तिकडे नाही होत रताळी.
बाजाची ती वरच्या जुन्या घरांकडेच खाल्ली होती तिकडंच लहानपणी.
इथे पण बाजरी काय ह्याला सुरुवातीला काय सगळी काटक ना बाजरी यंदा बरी तरी आहे.
मग कुठं इथं मग
गेल्या वर्षीच्या त्या बारीक बिटकी अशी भेटलेली पंचवीस एक.
ह्यांचा काय उपयोग नाही ना,
काय हे बिटक्या बारीक घे, बिया ठेवावे होतील, ते मातीत पुरून ठेवायचे याच्यात गाडून, त्या काय होते नंतर पुढच्या वर्षी रुजतात होतात ते. माहीत मग ऐकत नाही माहिती आहे.
ते तसेच खातात.
हां जमिनीत टाकले ना बिटक्या होतात ते कुस्ती मस्त
चावते काय मरणाची, आज बैलांना पण नाही जाम चावते. दिवसाची बारीक बारीक मच्छर आहे. संपला इथं वंडा. ह्या पण ना, ह्या बघा,
ते ना
ह्या रुजतील ना,
ते मी पुरून टाकते खाली मातीत
त्या कधी होणार आहेत.
होतील.
बारीक बारीक बिटक्या त्या, त्यांना राप पण चांगला लागतो.
आणि ते ह्याच्या सर किती हवा
आता काय पाणी लागणार आहे इथं, ते काय खुगवणीच खाणार.
संपलं. मच्छर काय चावते काय इकडं काहीच नाही वाटतं. तिथं चांगले भेटले दोन तीन. असं पाहिजेत, असं चार पाच.
एक वर्ष पाणी टाकायचं.
मेला त्याला जागा करा नंतर पाणी हे करायला. तरी बरी भेटलेत. दोन किलो पकड पकडून चाललेलो मी, दोन किलो म्हणलेलो, दोन किलो भेटलीत. काय ना टोकाला इकडं काय नसतं, मधीच भेटला तर चांगला.
होय, दोन आले ना काहीच नाही.
द्या इकडं ते ते राहणार आहेत.
मग मातीत राहतात ती.
तर एवढे भेटलेत आपल्याला. हे बघा दोन किलो तरी आहेत. ती पण हे करता कांद्यांची. हे बघा हे कांद्यांचे आहेत, हे कांद्यांचे कांद्यांची
बांगणा आहे नाही वरडल वरडल आणखी हा बघ ठेवला शीत मोठा.
तिकडं पण आहे. इकडं घाला मातीतून, तुम्ही इकडंच टाकला असा. हे बघा दोन किलो तरी आहेत ना.
घेऊन जा.
तर अशा प्रकारे आपली एकरून झालेली आहेत, काढून झालेली आहेत मातीतून. आणि आता थोड्या दिवसांनी खायची आहेत. तर व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.